Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, sforshrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण भरलेलीघोसाळी ही रेसिपी एक भाजीची करणार आहोत. जशी आपण मध्ये भरलेली शिराळीची केली तशीच आपण भरलेल्या घोसाळ्यांची ही भाजी रेसिपी करणार आहोत. हे बघा, इथे ही घोसाळी आहेत, ही दाखवण्यासाठी तुम्हाला मी असे ठेवलेत आणि ही वहिनीनी त्याची सालं काढून घेतलेत आणि ह्याची सालं आता काढायची आहेत. तर ह्याला मध्ये कट करून एवढ्या अंतरावरती त्याला मध्ये कट करून चीर पाडून त्याच्यात वाटण भरायचं आहे. ते वाटण काय आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती ते पण सांगतो. तर आपण भेटू थोड्या वेळाने. तर इथे मी हे बघा घोसाळ्याची असे काप करून घेतलेत, सोलून ते हे बघा असे सोलून घेतलेत आणि त्याच्यामध्ये काप केलेत. आणि हे भाजून खोबरं वाटून घेतलंय, नुसतं वाटलेलं आहे खोबरं हे भाजून. त्यामध्ये ही कोथिंबीर टाकणार आहे, साधारण चिमटीभर कोथिंबीर घेतले. त्यामध्ये टाकणार आहे मीठ, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, गरम मसाला, कलरला येणारा मसाला लाल, आणि आपला घरचा मसाला. आता हे मिश्रण मी एकत्र करतो. कोथिंबीर पण एकत्र करायला घेतले. जर सुखं सुखं असेल तर जरा पाण्याचा हात घ्यायचा. तुम्ही ह्याच्यात शेंगदाण्याची पावडर टाकली तरी चालेल.
आणि असं करून डब्यात ठेवलं फ्रीजमध्ये तर ते राहतं. दुसऱ्या दिवशी आपल्याला भाजीला वगैरे घालता येतं सुक्या. हे बघा, हे मी असं केलंय. आता हे मी ह्याच्यामध्ये ते मिश्रण केलंय खोबऱ्याचं, ते आता ह्याच्यामध्ये मी भरतो. हे बघा, असेच सगळे ह्याच्यात भरून घेतो. आपण भेटू थोड्या वेळाने हे मी भरून झाल्यावर. तर मंडळी, मी कढईमध्ये तेल घेतलंय 2 पळी. आता फोडणी करतो, पण त्याआधी मी तुम्हाला काय काय घेतलं ते मी दाखवतो. हे पाय, मी इथे लसूण 4-5 पाकळ्या ठेचून घेतलंय आणि कढीपत्ता घेतलाय, 2 टोमॅटो बारीक चिरलेत आणि एक कांदा बारीक चिरून. आणि हे उरलेलं याला जे घोसाळ्याला जे मी भरलं खोबरं भाजलून सुक खोबरं मिश्रण केलेलं ते उरलेलं आहे वाटण म्हणजे ते, तर ते पण मी भाजीतच टाकणार आहे. आणि फोडणीसाठी राई, जिरं, हळद असं. तर आपलं तेल तापलंय, मी आता यामध्ये राई जिरं टाकतो. कढीपत्ता आणि लसूण टाकतो. जशी आपली शिराळ्याची मी केली दाखवली तशीच आपल्याला ही करायची आहे. थोडंसं आपण परतून घेऊ लसूण, जेणेकरून त्या लसणीचा फ्लेवर येईल.
आता टोमॅटो आणि कांदा पण आपण त्याच्यात लगेच टाकून घेऊ. तो पण परतून घेऊया. आपण त्याच्यामध्ये हळद टाकू, कलरचा मसाला 1 चमचा, 1 चमचा घरचा मसाला आणि गरम मसाला 1 चमचा. पण हे मसाले आहेत ते पुन्हा ढवळून घेऊया. माझ्या एकदम साध्या सोप्या रेसिपी असतात, साध्या सोप्या मी सांगत असतो, मग कशा पटकन होतात ना. हां, जरा हे राहू दे. मी आता ह्याच्यामध्ये हे जे वाटण आहे भरलेलं आपण ते पण मी टाकून घेतो. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ते ठेवून दिलं तसं तरी चालेल, दुसऱ्या भाजीला वगैरे असं काही नाही. मी जराही ओलसर जराशी भाजी करणार, एकदम सुकी पण करणार नाही आहे. आपल्याला हे परतून घ्यायचं आहे म्हणजे त्याला तेल सुटेल. मी आत्ताच ह्याच्यामध्ये मीठ टाकतो. साधारण 1 चमचा मी मीठ टाकलं आहे, ते पण मी आता परतून घेणार आहे. हे बघा, आपल्याला भाजीला वाटण जे टाकलं कांदा खोबऱ्यावरती त्याला आता तेल सुटायला लागलं आहे परत. आता हे जी भरलेली घोसाळी आहेत ती पण मी ह्याच्यामध्ये लावून घेतो.
कवळीच घ्यायची जेणेकरून ती पटकन शिजतील आणि जुनाट घेतली तर ती शिजायला जरा उशीर होईल. आता ही मी एकजीव करतो, म्हणजे त्या घोसाळ्यांना मसाला तो घातलेला आहे तो लागेल. आपल्याला सेम तशीच कृती करायची, जशी शिराळ्याची केली तशीच. ह्याच्यात वेगळं असं काहीच नाही आहे. कारण काय आहे, हल्ली मुलं घोसाळ्याची भाजी किंवा भजी किंवा भाजी अशी खात नाहीत, शिराळ्याची म्हणा किंवा घोसाळ्याची. तर एक वेगळी भाजी ती आज मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे. थोडंसं पाणी ठेवू ना.
गरम पाणी आहे.
इथे मी अंदाजे 2 पेले पाणी टाकत आहे, कारण आम्हाला जरा ओलसर हवे म्हणून. हां हो, आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि भेटू थोड्या वेळाने. आपली भाजी तयार झाली का बघूया आपण. वास तर छान आलाय, सुगंध. हे पहा, आपली भाजी तयार आहे, तयार आहे आपली भाजी. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.